नमस्कार, इंडिया स्टेट स्टोरीजमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. हा प्रकल्प भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठांतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो.
संस्थानांचं विलिनीकरण ही एक खरंच खूप गुंतागुंतीची प्रक्रिया होती, ज्यातून नवीन राज्ये ही पार्ट ए, बी, सी आणि डी अशा चार प्रशासकीय श्रेणींमध्ये विभागली गेली.
हो, आणि ह्या मालिकेत प्रामुख्याने आपण पहिल्या तीन वर्गांवर म्हणजे पार्ट ए, बी आणि सी वर लक्ष केंद्रित करणार आहोत.
बरोबर. आणि पहिल्या काही भागात आपण पार्ट एच्या अंतर्गत येणारी राज्य पाहतो आहोत, म्हणजे ज्या संस्थानांना त्यांच्या जवळच्या ब्रिटिश प्रांतांमध्ये विलीन करून घेतलं गेलं.
अगदी. म्हणूनच त्यांना पार्ट ए मध्ये स्थान मिळालं, जे पूर्वी ब्रिटिश गव्हर्नरचे प्रांत होते. यात आपण बघितलं, बडोद्यासारखं मोठं राज्य होतं, कोल्हापूर होतं.
आणि संदूरसारखी लहान किंवा कमी ज्ञात राज्य पण होती. गुजरात आणि ओरिसाच्या प्रदेशातली छोटी छोटी संस्थानही होती.
आणि या बहुतेक विलिनीकरण करारांसाठी ओरिसा आणि छत्तीसगड राज्यांच्या विलिनीकरणाचा आदर्श वापरला गेला, नाही का?
हो, तो एक पॅटर्न बनला होता आणि मग त्यांचं प्रशासन प्रांतीय सरकारांकडे हस्तांतरित केलं गेलं.
आता पुढच्या 11 भागांमध्ये आपण या प्रत्येक राज्याच्या आणि राज्यांच्या गटांच्या कथा आणखी तपशीलवार ऐकणार आहोत. हे सगळे भाग आमच्या टीमने इंडिया स्टेट स्टोरीजवर लिहिलेल्या लेखांवर आधारित आहेत.
हो, आणि हे लेख गुगलच्या नोटबुकएलएमच्या मदतीने आम्ही या ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिली आहे. आज आपण भारताच्या इतिहासातल्या एका म्हणूया महत्त्वाच्या टप्प्यावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
नमस्कार.
1947 नंतर ओरिसात जी संस्थाने होती त्यांचं भारतात विलिनीकरण कसं झालं यावर आपण आज जरा खोलवर चर्चा करूया.
हो, अगदी.
आपल्याकडे एका अभ्यासपूर्ण लेखातून काही माहिती आहे जी या सगळ्या गुंतागुंतीच्या प्रक्रियेवर प्रकाश टाकते.
बरोबर. म्हणजे बघा, स्वातंत्र्याच्या वेळी आजचा जो ओडिशा आहे, त्या तत्कालीन ओरिसा प्रांतात आणि आजूबाजूला मिळून तब्बल 26 लहान मोठी संस्थाने होती.
26? बापरे.
हो, आणि प्रशासनाच्या सोयीसाठी त्यांची वर्गवारी पण केली होती, अ, ब आणि क अशी.
अच्छा.
11 होती अ वर्गातली, 12 ब वर्गातली आणि 3 क वर्गात.
हे जे वर्गीकरण होतं ते मुख्यत्वे त्यांच्या आकारमानावर आणि त्यांना किती अधिकार आहेत यावर आधारित होतं बरं का.
पण ही जी अ, ब, क वर्गवारी आहे ती म्हणजे फक्त नावापुरती नव्हती, नाही का? याचा पुढे जाऊन काहीतरी परिणाम असणारच. अगदी बरोबर. म्हणजे ही वर्गवारी त्या संस्थानांची स्वतंत्रपणे कारभार चालवण्याची क्षमता किंवा अनेक बाबतीत अक्षमता दाखवणारी होती, थेट परिणाम करणारी होती.
अच्छा.
आणि या संस्थानांमध्ये विविधता पण खूप होती.
काही राजे स्वतःला म्हणजे जुन्या राजपूत योद्ध्यांचे वंशज मानायचे, तर काही थेट तिथल्या आदिवासी जमातींचे प्रमुख होते.
म्हणजे त्यांची पार्श्वभूमी पण वेगवेगळी होती.
हो, आणि इतिहासात पाहिलं तर यातली बहुतेक संस्थानं आधी मुघलांच्या आणि नंतर मराठ्यांच्या ताब्यात होती.
आणि मग इंग्रज आले.
हो, 1803 मध्ये जे दुसरं इंग्रज मराठा युद्ध झालं, त्यानंतर ही सत्ता गेली ब्रिटिशांकडे आणि त्यांनी मग पुढे 1888 मध्ये या संस्थानिकांना अधिकृतरित्या शासक म्हणून मान्यता दिली.
पण खरी जी प्रशासकीय अडचण होती ती जरा वेगळीच होती असं दिसते.
होतीच. ती म्हणजे यांचे प्रदेश इतके विखुरलेले होते, म्हणजे ओरिसा प्रांताच्या नकाशावर हे भूभाग असे काही पसरले होते की जणू एखादं, काय म्हणतात त्याला, जिग्सॉ पझल असतं ना, तसे तुकडे विखुरलेले होते आणि यामुळे अख्खा ओरिसा प्रांत तीन वेगवेगळ्या भागांमध्ये विभागला गेला होता.
हो हो. अरे बापरे, म्हणजे प्रशासनासाठी किती अवघड असेल हे?
खूपच. अशीच काहीशी परिस्थिती आपल्याला दख्खन, गुजरात आणि राजपुताना संस्थानांमध्ये पण दिसते. भौगोलिक आणि प्रशासकीय गुंतागुंत.
तर मग आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य हेतू हाच आहे की एवढी सगळी विविधता, अंतर्गत प्रशासकीय आव्हानं आणि त्यात ब्रिटिशांचं जाणं, या सगळ्यामुळे जी एक अनिश्चिततेची परिस्थिती निर्माण झाली होती, त्या पार्श्वभूमीवर या 26 संस्थानांचं भारतीय संघराज्यात विलिनीकरण नेमकं कसं झालं हे समजून घेणं.
हो.
सुरुवात कुठून करायची? या संस्थानांच्या स्वरूपापासून?
हो, तिथूनच सुरुवात करूया. म्हणजे त्यांचं स्वरूप काय होतं आणि त्यांच्यासमोरची आव्हानं काय होती. जसं आपण मगाशी म्हटलं, अ वर्गातली जी संस्थानं होती ती सर्वात मोठी आणि तुलनेने जरा जास्त अधिकार असलेली होती. यातलं सर्वात मोठं आणि महत्वाचं संस्थान म्हणजे Mayurbhanj.
1829 पासून ब्रिटिश संरक्षित राज्य होते, पण स्वातंत्र्यानंतर त्यांनी लगेच विलिनीकरणाला होकार दिला नाही म्हणे.
नाही दिला. मयूरभंजने सुरुवातीला स्वतःला जरा बाजूला ठेवलं. त्यांनी ती ईस्टर्न स्टेट्स युनियन बनली होती त्यापासून आणि विलिनीकरणाच्या कल्पनेपासून पण ते दूर राहिले.
अच्छा.
तिथल्या महाराजांनी एक प्रयोग पण केला जबाबदार सरकार स्थापन करण्याचा.
पण तो यशस्वी झाला नाही वाटतं.
नाही झाला. फार काळ नाही टिकला. एका वर्षाच्या आतच प्रशासनात इतका गोंधळ उडाला, आर्थिक अडचणी वाढल्या की परिस्थिती इतकी बिघडली की महाराजांना स्वतःहून भारत सरकारला विनंती करावी लागली की आमचं राज्य विलीन करून घ्या.
अरे.
हो, आणि मग 17 ऑक्टोबर 1948 रोजी त्यांनी विलिनीकरण करारावर सही केली.
म्हणजे हे एक उत्तम उदाहरण आहे की जबाबदार सरकार चालवणं या संस्थानांना किती अवघड जात होतं.
अगदी.
इतर मोठ्या संस्थानांचं काय? पटना संस्थानाचा उल्लेख येतोय लेखात, तेही अवर्गातलं.
हो, पटना हे सुद्धा महत्वाचं संस्थान होतं. तिथले जे राजे होते ते जरा राजकीयदृष्ट्या महत्वाकांक्षी होते असं म्हणूया. त्यांनी सुरुवातीला विरोध केला विलिनीकरणाला.
इतकंच नाही तर?
इतकंच नाही तर त्यांच्यावर असा पण आरोप होता की त्यांनी हिराकूड धरण प्रकल्प जो होता त्याच्या विरोधात जे आंदोलन चालू होतं त्याला छुपी मदत केली होती आणि हे त्यावेळी म्हणजे देशहिताच्या विरोधातलं कृत्य मानलं गेलं होतं.
बापरे.
त्यांनी तर काही संस्थानांना एकत्र घेऊन एक वेगळं संघराज्य बनवण्याचा पण प्रयत्न केला होता म्हणे.
पण तो प्रयत्न काही यशस्वी झाला नाही.
नाही नाही, Sardar Patel आणि VP Menon यांचा दबाव होता आणि एकूण राजकीय परिस्थिती पण बदलली होती. त्यामुळे पटण्याच्या राजाला आणि इतर अनेकांना शेवटी विलिनीकरण मान्य करावं लागलं.
आणखी एक नाव येतंय, ढेंकानाल.
हो, ढेंकनाल हे पण अवर्गातलं संस्थान आणि या ढेंकनालच्या राजांनी विलिनीकरणाला होकार दिला ना, त्याचा परिणाम खूप सकारात्मक झाला. इतर अनेक राजे जे द्विधा मनस्थितीत होते ते पण मग तयार झाले.
म्हणजे एकाच्या निर्णयाने इतरांना प्रोत्साहन मिळालं.
अगदी.
तर या अवर्गातल्या प्रमुख संस्थानांची वळाय म्हणजे बामरा, बौद्ध, गंगपूर, कालाहांडी, क्योंझार, नयागड, सराईकेला, सोनपूर ही पण होती. आणि मग आठगड, बारंबा, हिंदोल वगैरे 12 लहान ब आणि 3 क वर्गातली संस्थाने होती. या सगळ्यांची आव्हानं साधारण सारखीच होती का?
हो, बऱ्याच अंशी सारखीच होती. मूळ समस्या होती ती म्हणजे त्यांचा लहान आकार आणि उत्पन्न अगदी मर्यादित. त्यामुळे मग आधुनिक पद्धतीने प्रशासन चालवणं, काहीतरी विकासाची कामं करणं किंवा खरं म्हणजे जबाबदार सरकार स्थापन करून ते टिकवणं हे त्यांच्यासाठी जवळपास अशक्य होतं.
आणि कुठे कुठे प्रयत्न झाले तिथे तर विचित्रच परिणाम झाले असं दिसते.
हो ना, लेखात उदाहरण आहे बघा की कुठे राजे आणि मंत्र्यांनी मिळून राज्याचं उत्पन्नच वाटून घेतलं, तर कुठे सरकारी कचेऱ्याच बंद पडल्या.
म्हणजे काय?
म्हणजे बहुतांश ठिकाणी जुनी निरंकुश राजवटच होती. काही ठिकाणी फक्त लोकशाहीचा देखावा होता एवढंच.
आणि यातून एक प्रकारची राजकीय आणि प्रशासकीय कोंडी तयार झाली होती.
बरोबर. आणि इथे ब्रिटिशांनी काय केलं होतं ते पण महत्वाचं आहे. 1933मध्ये त्यांनी ईस्टर्न स्टेट्स एजन्सी नावाची एक यंत्रणा उभी केली होती.
अच्छा, ती कशासाठी होती?
त्याचा उद्देश हा होता की ओरिसा आणि छोटा नागपूर परिसरातली जी लहान, विखुरलेली आणि आर्थिकदृष्ट्या कमजोर संस्थाने आहेत त्यांना एकत्र आणून त्यांच्यावर प्रशासकीय नियंत्रण ठेवणं सोपं जावं. म्हणजे अनेकदा तर एजन्सीचे अधिकारीच या संस्थानांचा कारभार बघायचे.
म्हणजे ब्रिटिशांनी त्यांच्या सोयीसाठी एक व्यवस्था बनवली होती.
मग जेव्हा ब्रिटिश गेले तेव्हा काय झालं या संस्थानांचं आणि तिथल्या लोकांचं? ब्रिटिश गेले आणि परिस्थिती अजूनच गुंतागुंतीची झाली. अनेक संस्थानांमध्ये लोकांनी जबाबदार सरकारसाठी मागण्या करायला सुरुवात केली. आंदोलनं पण सुरू झाली.
म्हणजे अस्थिरता वाढली.
हो, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. आणि हे पण लक्षात घ्यायला हवं की इथली बहुतेक जनता राजकीयदृष्ट्या तितकी जागरूक नव्हती. आदिवासी लोकसंख्या खूप मोठी होती आणि कोणत्या मोठ्या राजकीय संघटनांचा पण अभाव होता.
याच काळात काही राजांनी एकत्र येऊन आपलं स्थान टिकवण्याचा प्रयत्न केला, त्याचा उल्लेख आहे लेखात.
Eastern states union.
हो, ऑगस्ट 1947मध्ये ओरिसा आणि छत्तीसगडमधल्या काही संस्थानिकांनी मिळून ही युनियन बनवली.
त्यांचा उद्देश काय होता?
उद्देश हाच की एकत्र राहून भारत सरकारकडून मान्यता मिळवायची आणि आपलं वेगळं अस्तित्व टिकवायचं.
पण हा प्रयोग यशस्वी झाला का?
अजिबात नाही, पूर्णपणे फसला. आणि यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, हे राजे फक्त स्वतःची सत्ता आणि अधिकार कसे टिकतील यातच जास्त गुंतले होते. जणू काही ती त्यांची ट्रेड युनियन होती.
लोकांचं काय?
लोकांच्या गरजा, त्यांच्या भाषिक किंवा राजकीय आकांक्षा याच्याशी त्यांना काही घेणं देणं नव्हतं. ही युनियन भाषिक, वांशिक किंवा भौगोलिकदृष्ट्या पण एकसंध नव्हती आणि याचमुळे हा प्रयत्न फसला.
आणि मग विलिनीकरणाचा मार्ग मोकळा झाला.
हो, खरं तर ब्रिटिश गेले म्हटल्यावर आपल्या प्रजेला सामोरं कसं जायचं याचीच भीती अनेक राजांना होती.
बर, मग ब्रिटिशांच्या जाण्याने आणि संस्थानामध्ये ही अशी सगळी अस्थिरता पसरलेली असताना नव्या भारत सरकारने या परिस्थितीला कसं हाताळलं? विलिनीकरणाची प्रक्रिया नक्की कशी पुढे सरकली?
भारत सरकारचं जे नवं राज्य मंत्रालय होतं, सरदार पटेलांच्या नेतृत्वाखाली, त्यांनी सुरुवातीला संपर्क अधिकारी नेमले, नंतर विभागीय आयुक्त नेमले या संस्थानांशी बोलायला. पण खरी सूत्र हाती घेतली ते सरदार पटेलांनीच.
सरदार पटेलांच्या भूमिकेबद्दल जरा जास्त सांगा. त्यांचा दृष्टिकोन काय होता?
सरदार पटेलांनी परिस्थितीचं गांभीर्य लगेच ओळखलं. काही संस्थानांमध्ये, उदाहरणार्थ निलगिरीमध्ये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न खूपच गंभीर झाला होता. आदिवासी आणि बिगर आदिवासींमध्ये तणाव वाढला होता. हे सगळं बघून डिसेंबर 1947मध्ये पटेल स्वतः कटक आणि नागपूरला गेले आणि त्यांनी तिथल्या संस्थानिकांची भेट घेतली.
काय म्हणाले ते त्यांना?
अगदी स्पष्टपणे आणि ठामपणे सांगितलं. म्हणाले की तुमच्या संस्थानांचा आकार लहान आहे, साधनसंपत्ती कमी आहे, तुम्ही स्वतंत्रपणे टिकू शकणार नाही किंवा जबाबदार सरकार चालवू शकणार नाही.
थेटच सांगितलं.
हो, त्यांनी ती ईस्टर्न स्टेट्स युनियन पण निरर्थक आहे, ती विसर्जित करा असं सांगितलं आणि हे पण स्पष्ट केलं की जी ओरिया भाषिक संस्थाने आहेत त्यांनी भौगोलिक आणि भाषिक सलगतेचा विचार करून ओरिसा प्रांतात विलीन व्हावं, हेच सगळ्यांच्या हिताचं आहे.
म्हणजे त्यांनी एक प्रकारे वस्तुस्थिती समोर मांडली आणि इशारा पण दिला असं म्हणायला हरकत नाही.
नाही, अगदी. त्यांनी राजांना समजावलं की जर तुम्ही आत्ता स्वतःहून सहकार्य नाही केलं तर तुमची प्रजाच तुम्हाला सत्तेवरून खाली खेचू शकते आणि तेव्हा भारत सरकार मदतीला येणार नाही.
आणि गरज पडली तर?
गरज पडली कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी तर भारत सरकार हस्तक्षेप करू शकतं असंही त्यांनी सूचित केलं. आणि ह्या सगळ्या वाटाघाटींमध्ये VP Menon, जे तेव्हा राज्य मंत्रालयाचे सचिव होते, त्यांची भूमिका पण खूप महत्वाची होती.
त्यांनी काय केलं?
त्यांनी प्रत्यक्ष राजांशी बोलणी केली, त्यांना समजावलं, कधीकधी दबावही आणला आणि विलिनीकरणासाठी तयार केलं.
पटेल आणि मेनन यांच्या या प्रयत्नांना मग यश कसं मिळालं? तो निर्णायक क्षण कोणता ठरला?
जसं आपण आधी म्हटलं, ढेंकनालच्या राजाने सही करायचा निर्णय घेतला, तो एक महत्वाचा टप्पा होता.
त्याच्या निर्णयामुळे इतरांवर परिणाम झाला.
हो.
मग 14 डिसेंबर 1947 रोजी ब आणि क वर्गातल्या संस्थानांनी करारावर सह्या केल्या. सुरुवातीला जे अ वर्गातले काही राजे विरोध करत होते, त्यांनी पण लवकरच त्यांचं अनुकरण केलं आणि 1 जानेवारी 1949 पर्यंत, मयूरभंज सोडलं तर, ते नंतर झालं, ही प्रक्रिया बऱ्यापैकी पूर्ण झाली.
आणि गंमत म्हणजे ओरिसासाठी जो हा करार तयार झाला आणि विशेषतः तनख्यांचं जे सूत्र ठरलं, तेच पुढे जाऊन भारतातल्या इतर शेकडो संस्थानांच्या विलिनीकरणासाठी एक आदर्श, एक मॉडेल ठरलं.
बरोबर. पण ही प्रक्रिया अगदी सरळ नव्हती बरं का. काही प्रकरणं जास्तच गुंतागुंतीची ठरली. मयूरभंजचा उल्लेख तर आपण केलाच.
हो.
तसाच एक मोठा वाद झाला होता सराईकेला आणि खारसवाण या दोन संस्थानांबद्दल.
हो, त्यांचं काय झालं? त्यांची काय गोष्ट होती?
ही दोन्ही संस्थाने अशी होती की ती भौगोलिकदृष्ट्या बिहारच्या सिंगभूम जिल्ह्याने वेढलेली होती, पण तिथली भाषा, संस्कृती ही ओरिसाच्या जवळची होती.
अच्छा, म्हणजे ओढ दोन्ही बाजूंनी होती.
अगदी. ओरिसाला पण ती हवी होती, बिहारला पण हवी होती, त्यामुळे वाद निर्माण झाला. शेवटी VP Menon यांनी मध्यस्थी केली. त्यांनी तिथली आदिवासी लोकसंख्या आणि प्रशासकीय सोय या गोष्टी विचारात घेतल्या.
आणि काय निर्णय दिला?
त्यांनी मे 1948 मध्ये निर्णय दिला की ही दोन्ही संस्थाने बिहार प्रांताकडे हस्तांतरित करावीत.
हा निर्णय ओडिसाला पटला नसेल कदाचित.
नाही पटला, पण तो स्वीकारावा लागला. म्हणजे बघा, प्रत्येक विलिनीकरणामागे अशी काहीतरी वेगळी गुंतागुंतीची कहाणी होती.
खरंय. पण या सगळ्याच्या बदल्यात या राजांना काय मिळालं? म्हणजे तनखे जे म्हणतात ते कसे ठरवले गेले? त्याचा आधार काय होता?
हो, तर हे राजे त्यांची राज्य, त्यांचे सगळे अधिकार, उत्पन्न हे सगळं कायमचं भारत सरकारकडे सोडून देत होते.
बरोबर.
तर त्याच्या बदल्यात त्यांना काहीतरी मोबदला मिळणं गरजेचं होतं. याला एक प्रकारचा म्हणजे प्राथमिक न्याय किंवा काय म्हणतात त्याला, क्विड प्रो क्वो मानलं गेलं.
म्हणजे काहीतरी तिलाबद्दल काहीतरी मिळणं.
अगदी. तर हा मोबदला तनखा म्हणून निश्चित करण्यात आला, जो त्यांना आयुष्यभर मिळणार होता.
आणि ही रक्कम कशी ठरवली? म्हणजे प्रत्येकाला सारखी मिळाली की काही सूत्र होतं?
नाही, सारखी नाही. त्यासाठी एक सूत्र तयार केलं गेलं होतं, ईस्टर्न स्टेट्स फॉर्म्युला. हे मुख्यत्वे त्या संस्थानाचं सरासरी वार्षिक उत्पन्न किती आहे यावर आधारित होतं.
अच्छा.
सुरुवातीला काही राजांनी जास्त तनख्यांची मागणी केली होती, पण सरदार पटेल इथे पण एकदम ठाम राहिले.
त्यांनी काय भूमिका घेतली?
सरदार पटेलांनी स्पष्ट सांगितलं की हे तनखे आपल्याला कायमस्वरूपी द्यायचे आहेत, त्यामुळे ते अवास्तव नसले पाहिजेत. ते इतके जास्त नकोत की भविष्यात लोक त्यावर टीका करतील किंवा ते सरकारवर ओझं बनेल.
म्हणजे दूरदृष्टी ठेवली त्यांनी.
अगदी. त्यामुळे त्यांनी वाढीव मागण्या फेटाळल्या आणि जे सूत्र ठरलं होतं त्यानुसारच तनखे निश्चित केले.
मग या तनख्यांमध्ये बरीच तफावत असणार नाही का, उत्पन्नावर आधारित म्हटल्यावर?
असं झालं तर आटगळसारखं लहान संस्थान होतं, त्याला वार्षिक 36,100 रुपये तनखा मिळाला.
तर पटना संस्थानाला मिळाला 2,49,600 रुपये.
वाह.
आणि सर्वात जास्त मिळाला मयूरभंजच्या महाराजांना 3,27,400 रुपये.
अरे वाह.
आणि जी संस्थाने बिहारमध्ये गेली, खारसवाणला 33,000 आणि सराईकेलाला 88,900 रुपये तनखा मिळाला. असे एकूण 26 संस्थानांना त्यांच्या उत्पन्नानुसार तनखे ठरले.
तर एकंदरीत जर आपण पाहिलं तर ही प्रक्रिया नक्कीच सोपी नव्हती. दबाव होता, गुंतागुंत होती, वाद पण झाले, पण शेवटी ओरिसातली ही जी 26 वेगवेगळी संस्थाने होती ती त्यांच्या सगळ्या आव्हानांसकट यशस्वीरित्या ओरिसा आणि बिहार या प्रांतांमध्ये एकत्रित झाली.
हो.
यातून एक मोठा प्रशासकीय पेच सुटला आणि राजकीय एकीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल पडलं असं म्हणता येईल.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओरिसातला हा जो विलिनीकरणाचा अनुभव होता, म्हणजे वाटाघाटी कशा करायच्या, दबाव कसा आणायचा आणि विशेषतः ते तनखे ठरवण्याचं सूत्र, हे सगळं पुढे जाऊन देशभरातल्या इतर शेकडो संस्थानांच्या विलिनीकरणासाठी एक मार्गदर्शक, एक मॉडेल ठरलं. यांनी खरं तर एक पायंडाच पाडला.
खरं आहे. प्रशासन एकत्र आलं, राजकीय अस्थिरता कमी झाली, हे तर झालंच. पण जाता जाता एक विचार मनात येतोय, जो आपल्या स्रोतांमधनंच पुढे येतोय, की हे विलिनीकरण प्रशासकीय आणि राजकीय दृष्ट्या गरजेचं होतं यात वाद नाही. पण ज्या पद्धतीने ते झालं, म्हणजे काही ठिकाणी नाराजी होती, काही ठिकाणी दबाव होता, मयूरभंज किंवा सराईकेला खारसवानसारखे वाद झाले, यामुळं त्या पूर्वीच्या संस्थानांची जी एक विशिष्ट ओळख होती, त्यांच्या स्थानिक परंपरा होत्या किंवा त्यांच्या ज्या शासन पद्धती होत्या, त्यावर दीर्घकाळात काय परिणाम झाले असतील?
हा, खरंच खूप महत्वाचा आणि विचार करायला लावणारा प्रश्न आहे. म्हणजे राष्ट्रीय एकात्मता साधली गेली हे तर खरं आहेच, यात काही शंका नाही. पण या प्रक्रियेत स्थानिक पातळीवर काय हरवलं असेल किंवा काय बदललं असेल याचं विश्लेषण करणं पण तितकंच गरजेचं आहे.
बरोबर.
इतिहासाकडे आपण फक्त मोठ्या घटना किंवा तारखा म्हणूनच बघतो अनेकदा, पण अशा सूक्ष्म परिणामांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ते आपल्याला खूप काही वेगळं शिकवून जातं.
नक्कीच. कदाचित भविष्यात अशाच एखाद्या पैलूवर आपण अधिक खोलवर चर्चा करू शकू.
हो, नक्कीच.